अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6 जूनला शनी जयंती आहे. शनी जयंतीला आपल्याला काही प्रभावी सेवा करायची आहे आणि त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. बघा, शनी जयंती ज्यांना साडेसाती चालू आहे, ज्यांना पनौती आहे, बघा असं म्हणतात की साडेसातीच्या काळामध्ये खूप त्रास आपल्याला सहन करावा लागतो, खूप संकट येतात, अडचणी येतात, जो एक भोग असतो आपल्याला तो भोगायचा असतो. बघा, साडेसाती काय येते ते तुम्हाला सांगते. साडेसाती म्हणजे ते एक आपले कर्माचे फळ देण्यासाठी येत असते. आपले कर्म किती चांगले आहेत, किती वाईट आहेत, त्यानुसार आपल्याला फळं मिळत असतात आणि म्हणून तो साडेसातीचा एक काळ असतो. पण बघा, आपले कर्म जर चांगले असतील तर कितीही साडेसाती येऊ द्या, कोणती म्हणजे पनौती येऊ द्या, तरीसुद्धा आपलं काही वाईट होत नाही, आपलं सगळं काही चांगलंच होतं. पण असं कोणी नाही आहे की ज्याचे कर्म स्वच्छ आहेत, म्हणजे त्यांच्याकडनं कधीही चुका होत नाहीत. कळत न कळत आपल्या सगळ्यांकडनं छोट्या मोठ्या चुका होत असतात आणि त्याचं फळ आपल्याला शनी महाराज साडेसातीच्या काळामध्ये देत असतात. आणि शनी महाराज तुम्हाला माहीत आहेत की ते सत्याचे देवता आहेत, न्यायाचे देवता आहेत. जो प्रामाणिकपणे कष्ट करतो, ज्याचे कर्म चांगले आहेत, त्याच्या नेहमी ते पाठीशी असतात, त्याला त्याच्या चांगल्या कर्माचे फळंसुद्धा शनी महाराज देतात. पण जो वाईट आहे, ज्याचे कर्म अत्यंत वाईट आहेत, त्याला दंड देण्याचं कामसुद्धा शनी महाराज करत असतात. अर्थात काय, शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत आणि आपल्या कर्मानुसार फळं ते आपल्याला देत असतात. पण बघा, तुम्हाला शनी महाराजांची साडेसाती असू द्या, पणोती असू द्या, पण तुम्ही या काळामध्ये शनी महाराजांची अगदी मनापासून सेवा केली तर अर्थात तुमचा जो काही त्रास आहे साडेसातीचा, तुम्हाला जे काही संकट आहे, दुःख आहेत ते नक्कीच तुमचे दूर होतील आणि या काळातसुद्धा तुमच्या घरामध्ये चांगल्या गोष्टीच घडत राहतील. पण सेवा काय करायची आहे ते आता बघा. 6 जूनला तर सगळ्यांना ही सेवा करायची आहे, पण ज्यांना साडेसाती सुरू आहे, ज्यांना शनी महाराजांची पणोती सुरू आहे, त्यांनी दर शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे, अर्थात प्रत्येक गावामध्ये शनी महाराजांचं मंदिर असतंच. तर बघा, शनी महाराजांच्या मंदिरात जाताना तुम्हाला तेल घेऊन जायचं आहे. आपल्याला तेल शनी महाराजांना अर्पण करायचं आहे. जर तिथे तुम्हाला तेल अर्पण करू दिलं तर अतिशय उत्तम आहे. शनी महाराजांच्या मूर्तीवर तेल अर्पण करू दिलं जात नसेल तर तुम्ही तिथे जो काही दिवा असतो पेटता, समई असेल, पंती असेल किंवा कोणताही दिवा चालू असेल, त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीच हरकत नाही. अर्थात काय, आपल्याला तेल अर्पण करायचं आहे शनी महाराजांना. तर त्यानंतर बघा, रुईच्या फुलांची माळ तुम्हाला जर मिळाली तर अवश्य शनी महाराजांना तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला या दिवशी दानधर्म करायचा आहे. शनी महाराजांना दानधर्म अत्यंत प्रिय आहे आणि खरंच तुम्हाला जर साडेसाती सुरू असेल ना, तुम्हाला तुम्ही खूप त्रासात आहात, संकटात आहात, तुम्हाला साडेसाती सुरू असेल, तुम्ही या दिवशी दानधर्म करा. दानधर्मासारखं पुण्य कोणतं नाही आहे. खरंच ज्या व्यक्तीला गरज आहे ना अशा व्यक्तीने तुम्हाला दान करायचं आहे. काळ्या वस्तूचं दान तुम्ही या दिवशी करू शकता, जेणेकरून शनी महाराजांची कृपा तुमच्यावर राहील. काळ्या वस्तूचं दान म्हणजे नेमकी काय? आता बघा, आता पावसाळा सुरू होणार आहे, तर मग छत्री दान करू शकता, तुम्ही ब्लँकेट दान करू शकता, तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही चप्पल दान करू शकता, तुम्ही कपडे दान करू शकता काळ्या रंगाचे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला काळ्या रंगाचं दान या दिवशी करायचं आहे. आणि खरंच तुम्हाला जर त्रास असेल ना, तुम्ही दानधर्म या दिवशी करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जमेल तसं दानधर्म करा, तुम्हाला याचं फळ तितक्याच पटीने जास्त मिळणार आहे. त्यानंतर शनी महाराजांच्या मंदिरात बसून तुम्हाला काही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे? आता बघा, बऱ्याच वेळेस असं असतं, शनी महाराजांच्या मंदिरातच म्हणजे मारुती रायाचं मंदिर असतं किंवा जवळपास कुठेतरी मारुतीचं मंदिर असतं. तर मारुतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला मारुती स्तोत्र, हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि शनी महाराजांच्या मंदिरात बसून तुम्हाला ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे, म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर शनी चालिसा तुम्हाला वाचायची आहे. शनी चालिसा तुमच्याकडे जर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा शनी चालिसा, तुम्हाला मिळून जाईल. ती तुम्हाला तिथे बसून वाचायची आहे. मंदिरातच बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, ज्यांना काही करायला जमत नाही त्यांनी फक्त ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करा आणि तुम्हाला कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकम तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, 11 वेळेस तुम्हाला याचं पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला ही साधी सोपी सेवा या दिवशी करायची आहे. आता ज्यांना मंदिरात जाणं शक्य होणारच नाही त्यांनी घरी बसून जरी ही सेवा केली तरी चालणार आहे. पण मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल, आता काही काही गावामध्ये स्त्रिया शनी महाराजांच्या मंदिरात जात नाही, तुमच्याकडे जसे नियम असतील तसे तुम्ही पाळा, पण तुम्हाला सेवा मात्र करायची आहे. बघा, शनी महाराजांची कृपादृष्टी जर आपल्यावर असेल ना तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीही कोणत्या संकटाचा सामना करावा लागत नाही. शनी महाराज हे कष्टाला फळ देणारे आहेत, आपल्या कर्मांना फळ देणारे आहेत. म्हणून आपले कर्म चांगले ठेवून, आपले कष्ट प्रामाणिक ठेवून जर तुम्ही शनी महाराजांची सेवा केली तर अर्थात तुम्हाला कधीही तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणींचा, संकटाचा सामना करावा लागत नाही. कोणतेही भोग तुम्हाला भोगायचे नसतात, उलट तुमची खूप प्रगती होत राहते. तुम्ही शनी महाराजांची सेवा करून बघा, खूप प्रगती तुमची होत राहते, तुमच्या कष्टांना फळ मिळायला लागतं. तुमच्या कर्म जर तुमचे चांगले असतील तर अर्थात शनी महाराज तुम्हाला भरभरून देत असतात. म्हणून आपले कर्म चांगले ठेवून, आपले कष्ट प्रामाणिक ठेवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर ज्यांना खरोखर साडेसाती सुरू आहे शनी महाराजांची, त्यांनी दर शनिवारी ही सेवा न चुकता करा. शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन शनी महाराजांना तेल अर्पण करा. रुईच्या फुलांची माळ तुम्ही चढवा. त्याचप्रमाणे ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. शनी चालिसा तुम्ही वाचू शकता. कालभैरवाष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे 11 वेळेस. 11 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे, लक्षात घ्या. काहीच वेळ लागणार नाही या सगळी सेवा करायला, पण मनापासून पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही ही सेवा केली तर अर्थात शनी महाराजांची कृपा दृष्टी तुमच्यावर पडणार आहे. आणि जर तुम्हाला जो काही त्रास होणार असेल किंवा होत असेल तो अर्थात तुमचा कमी होईल. आणि जमलं तर दानधर्म करायला पण विसरू नका, कारण दानधर्माला या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.